सत्तार यांच्या सभेसाठी उपस्थित आणि माझे मित्र सन्माननी अब्दुल सत्तार साहेब त्यांच्यासाठी आपण एकत्र जमलो ते सन्मानाने समीर सत्तार आणि सर्व अठ्ठावीस आपले शिवसेनेचे शिलेदार सन्मानाने दामू अण्णा गबाणे राजेश्रीताई निकम नंद नंदकिशोर सहारे लुटेताई दुर्गाताई पवार सुदर्शन अग्रवाल विनोद मंडलेचा केशव तायडे अर्जुन गाळे आणि आशीर्वाद देण्यासाठी जमलेले सर्व सिल्लोर शहरातील मान्यवर बंधुवादी वगैरे मी म्हणणार होतो की चोरून ऐकणारे घरात बसणारे काही मान्यवर मला नाही वाटत की आता घरामध्ये कोणी राहिला असेल माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये माझं राजकीय आयुष्य चाळीस वर्षाचं आमदार म्हणून मी अनेक नगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या पण आज सिल्लोड मध्ये जी सभा मी पाहिलेली आहे अशी सभा माझ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये नगरपालिकेमध्ये पाहिलेली नाही ही प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे आपण प्रचाराची सभा विजयाच्या सभेमध्ये परिवर्तन केलेली आहे या विजयी सभेमध्ये काही परिवर्तन मला दिसलं प्रचार फेरी मध्ये येत <laughs> असताना अनेक लोकांच्या अंगावरती मला गुलाल दिसला आणि <laughs> सत्तार भाई गुलाल दिसता म्हणजे हा आपला देवी दीपमान विजय आहे लोक <laughs> अंगावरती उगाच गुलाल घेत नाही हा गुलाल विजयाच्या दिशेने घेऊन जाणार विक्रे पदाच्या विजयी दिशेने घेऊन जाणारा फुला घेतला माझ्या बंधू वगैरे या सभेत आम्हालाच येताना आमची सभा असताना आम्हाला आज घुसताना प्रचंड जद्द करावी लागली लोक या मैदानाच्या पलीकड पलीकडचा जो चौक आहे चौकाच्या पलीकडे चारी दिशेला लोक मला पाहायला भेटली मी सत्तार साहेबांना म्हणत होतो सत्तार साहेब तुम्हाला यांच्या प्रेमाची भीती वाटत नाही का जे प्रेम करतात लोक तुमच्यावर मग सर्व धर्माचे लोक असतील सर्व पंथाचे लोक असतील विराजपूत बोलले तुम्हाला तिथून लोक आहात दुसरं नागरिक ना झुंडीच्या एक, एक लोकांच्या उमेदी एका वेगळ्या ताकदीने अब्दुल सत्तार आगे बोलो हम तुम्हारे साथ है हा निनाद या सिल्लोर शहराच्या गल्ली गल्लीमध्ये आज या ठिकाणी घुमताना मी पाहिलेला आहे मी तो अनुभवलेला आहे आणि जे काही करायचं अब्दुल सत्तारजी ते भव्य दिवेश या ठिकाणी करतात तर आता या राज्याच्या गाड्या कोकणात माहित आहे सत्तार आणि खोतकरची जोडी या राज्याने अनुभवलेली आहे मंत्रिमंडळापासून विधानसभेपर्यंत अरे मला आज आजही आठवत की जोपर्यंत अर्जुन खोतकर निवडून येणार नाही तोपर्यंत मी टोपी काढणार नाही आणि हा क्षेत्रांचं वाटोच करणार नाही तोपर्यंत टोपी काढणार नाही हा संकल्प करणारा अर्जुन खोतकर साठी राजाचा एकमेव मित्र एकमेव मोठा भाऊ आमच्या अतुल स्वतःला या ठिकाणी हे माझ्या आयुष्यामध्ये मोठ्या भावाचा दर्जा मोठ्या भावाचा दर्जा त्यांना दिलेला आहे आम्ही वयाने सारखे जरी असलो तर थोडेसे मोठे माझ्या पेक्षा अब्दुलजी सत्तार त्यामुळे त्यामुळं त्यांना मोठ्या भावाचा दर्जा मिया भी करे ला या ठिकाणी दरून पाहिलेला आहे जबान कड़ी है, पर दिल साफ है और आम जनता के लिए तो बिलकुल सामने भी आता है जमीन भी आता है तो भी लोगों के सामने ना बच्चा है ना कच्चा है पहले लोगों का काम करना चाहिए पहले लोगों के लिए आपने बिल्कुल जब जो तो जो है कर काम करना चाहिए ये अनेक जमीन चाहते हैं पहले मना कर संगीत हर एक लोग जातिवादी का बुर्खा या ठिकाने घर चला कई लोग कई लोग टिप्पणी करता हिरवण जाती पाठवून येण्याचा प्रयत्न करतात लाज वाटली पाहिजे आपले खुदके गरिबांमध्ये झाकले देतो ज्या लोकांनी टीका केली त्या लोकांना सांग तुम्ही तुम्ही तुमच्या गरिबांमध्ये झाकून बघा तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एक रुपयाच जिल्ह्यासाठी दिले जाईल तीन तीन पुतळे माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी उभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण सिल्लोड शहर आणि या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आमचे मित्र माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी छत्रपती शिवारा शिवाजी महाराजांच्या कमानी या ठिकाणी उभा केला छत्रपती शिवरायांचा मावळा अब्दुल या ठिकाणी उभा केलं ते काम निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीनं हे संपूर्ण राज्य या ठिकाणी त्या संपूर्ण कालखंडामध्ये निवडणुकाचा धडाका चालू आहे सर्व नेत्यांचा सर्व पक्षाचे शीर्ष नेते सभा घेतात त्यांच्या सभा पाचशे लोकांच्या हजार लोकांच्या असतात देशाचे राज्याचे नेते म्हणून घेणारे त्यांच्या सभा किती आहेत लो तीनशे लोकांचे देशाचा नेता देशाच्या दे नेत्या किती लोकांची सभा एकूण येतात त्याशी एकूण

त्या मेंटल हॉस्पिटल मध्ये भरती करावंच लागणार आहे आणि आता उद्याची उद्याची निवडणूक पार पडली तर राहिले साले सुद्धा मेंटल हॉस्पिटल मध्ये त्या ठिकाणी जाणार आहे अरे तुम्हाला सांगितलं उद्यावरती होत तिचे आरोप करता सत्ता साहेबांवरती अरे पंच्याण्णव कोटी रुपये खर्च करून अजिंक्यच्या पायख्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा करण्याचा हा मावळा करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक खर्च करून या राज्यात पहिला स्मारक उभा करणार अब्दुल सत्ता साहेब तुमचा आमचा नेता या ठिकाणी आहे सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक या ठिकाणी उभा केलं जाणार अनेक आपण बघतो शहरामध्ये आपलं ग्राम देवत असेल वसुबा महाराज विकासाचा कामा असेल इंदिरानगरची मोठी कामान असेल लाल बहादूर शास्त्रीची कमाल असेल लोकमान्य टिळकांची कमाल असेल अशा विविध कमानी अशा विविध थोर नेत्याला आपल्या दैवताला न्याय देण्याचा प्रयत्न माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे अरे लोक पागल की वेळी लोक नाही जर नाही तर जागा नाही काही काही लोक तर बसणारा जागा नाही ती लोक वेळी का अरे काही जरी केलं तरी एवढी लोक येत नाही मुख्यमंत्र्याच्या किंवा पंतप्रधानांच्या किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या कोणाच्या सेवेला एवढी लोक येत नाही पागल लोक घरी मन जिखण्याचा प्रयत्न स्वतः साहेबांनी केलेला आहे कामाच्या माध्यमातून केलेला आहे आणि तेवढा आमचा पुतण्या समीर या ठिकाणी आहे अहोरात्र लोकांच्या सेवेमध्ये अहोरात्र लोकांच्या कामामध्ये या ठिकाणी व्यस्त असतो आणि काम या ठिकाणी करतो मी समीरसाठी म्हणतो म इतरसा मेहू म इतरसा महकू हे इतर आर्जू नाही आहे मितरसा महकू ये आज जो नाही है की मेरे किदार की खुशबू आहे की मेरे किदार की खुशबू आहे किदार म्हणजे काम उभा केलं त्यांनी काम उभा केलं त्या कामाच्या के काम माध्यमातून हा त्यांचा किदार हा वडिलांचा त्यांचा तो काय म्हणता येईल वारसा हा वारसा चालवण्याचा प्रयत्न आमचा सा, समीर या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतरी या ठिकाणी करतो तेव्हा मला तुम्हाला सांगितलं सिल्लोड जवळपास लागलेला आहे जर मी काही निवडणूक आयोग असतो सत्ता साहेब मी जर निवडणूक पंधरा अधिकारी असतो तर आताच परमाणपत्र दोनदा तास काय करायचं हेच प्रमाणपत्र लोकांचं त्या लाडक्या बहिणीचा परमापत्र हेच त्यामुळे सत्तार साहेबांचा मला तुम्हाला एक विनंती करायची मी तुम्हाला मत नाही पण समीरला इतकं मतदान द्या इतकं मतदान द्या की राज्यातला कोणताही नगराध्यक्ष एवढ्या मताने विजय झाला नाही पाहिजे एवढ्या मताने आपला समीर विजयी झाला पाहिजे तर आणि तर आपली शान आन बाण या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे खात करून सांगा मला खात्री आहे

माणसाने सर्वसामान्य माणसाच्या मनामनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे एकनाथ शिंदे शेंदावर गेला शेतकरी वाटतो मंत्रालयात गेला तर मुख्यमंत्री वाटतो

मैं तो शिंदे साहब की बात आपसे कर रहा था एक नाथ जी शिंदे हमारा नेता जब खेत में जाता है तो हमको लगता है कि किसान है मंत्रालय में आता है तो हमको लगता है कि मुख्यमंत्री है और जनता में जाता है तो हमको लगता है कि हमारा भाई है हमारा भाऊ है लाल का त्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्ता साहेब होते ते राज्यातल्या करोडो करोड महिला बहिणीला लाडक्या भगिनी करून टाकलं आणि आज कोणी काही म्हणत असत तर या लाडक्या बहिणीचा खरा भाऊ एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळात या ठिकाणी या लाडक्या बहिणीचा या ठिकाणी

এক নৌ বাই গুল সত্তার সাব অব্দুল সত্তার সাব অর্জুন সত্য সাহেব अरे शांत शान आम्ही तो लन भरला ईशान ईशा मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू वगैरे राज्यामध्ये या राज्यातल्या जनतेने असा मुख्यमंत्री बघितला अरे गेले चाळीस वर्ष मी आमदार म्हणून त्या विधानसभेत काम करतो अनेक मुख्यमंत्री मी त्या विधानसभेत बघितले अनेक मुख्यमंत्र्याला बघण्याचा सौभाग्य मला लाभला परंतु अत्यंत जबाबदारीने मी सांगतो की एकनाथ शिंदे सारखा मुख्यमंत्री या राज्याला कधी मिळाला हो नाही मिळाला नाही अरे अत्यंत होळ मला समोर एक पसंड तुम्हाला मी सांगतो एक बातमी तुम्ही आम्ही वाचली किंवा आम्ही ऐकली एका शेतकऱ्यांच्या मुलीने आपले फीजचे पैसे भरायला बाबाकडे पैसे नाही म्हणून त्या शेतकऱ्याच्या मुलीने आत्महत्या केली ही बातमी टीव्हीवरती सर्वांनी ऐकली आपण सर्वांनी ऐकली आपण संवेदना जाहीर केल्या आपल्याला वाईट वाटलं बात ही बातमी ऐकून आपल्याला वाईट वाटलं पण हीच बातमी एकनाथ शिंदेने पाहिली ही बातमी पाहिल्यानंतर माझा नेता रात्रभर झोपला नाही आपल्या राज्यामध्ये एका कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलीला वीज भरण्यापोटी आत्महत्या करावी लागते तातडीनं सम मित्रांच सर्व मंत्र्याला फोन केला उद्या तातडीची बैठकीला या आणि आपल्या हळव्या नेत्याने निर्णय घेतला की कुठच्या काळखंडामध्ये एकाही मुलीला आत्महत्या करायचं काम पडलं नाही पाहिजे म्हणून राज्यातल्या सर्व मुलींच शिक्षण मोफत करून टाकलं मेडिकलचं शिक्षण मोफत केलं इंजिनिअरिंग शिक्षण मोफत केलं आता पदवी पर्यंत शिक्षण मुलींच मोफत करणारा एकमेव नेता एकनाथ शिंदे <laughs> तुमच्या मुलीनं तुमच्या मुलींच शिक्षण पदवी पर्यंत शिक्षण मोफत करणारा फक्त एकनाथ शिंदे या ठिकाणी अजून काय पाहिजे तुमच्याकडून मागणी झाली एसटीचा अर्ज तिकीट द्या ना शून्यने निर्णय घेतला एसटीच काय होईल पाहिलं नाही ना निर्णय घेतला आणि तुम्हाला ज्येष्ठ नागरिकाला एसटीचं अर्ध शिकी किंवा मोफत शिकी देण्याचा महिलांना त्या ठिकाणी निर्णय घेतला मला तुम्हाला सांगितलं मुख्यमंत्री वैदिकीय या कक्षाच्या माध्यमातून साडेचाळीस टक्के चार कोटीचा पुढचा निधी माननीय एकनाथ शिंदेने या ठिकाणी वाटत एकनाथ शिंदे आपल्या दरबारामध्ये असताना एक, एक महिला दूर उभारायची होती मुस्लिम महिला बहिणी यांची होती लहान लेख आली ले होती आपल्या कागदेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांची नजर त्या महिलेवरती गेली आणि सांगितले त्या महिलेला बोलून घ्या कुछली महिल, महिला समोर आने अपने मुली हाथ मध्य दिल साहबिया ने विचार क्या है क्या बात क्या है साहब आपको पता नहीं बोले ये मेरी लड़की इसका नाम दुआ है बोले हमने इसका नाम दुआ आपके वजह से रखे बोले साहब मेरी बच्ची बहुत ज्यादा बीमार थी मुझे कोई हालत में पैसा नहीं मिल रहा था ये काम ये, बात आपके खान पर आई। तर तीन लाख रुपये दिसले सर्वोच्च स्थान संत तुकाराम महाराज त्या तुकाराम महाराजांच्या घरातल्या एका व्यक्तीने आत्महत्या केली अंगावरती पस्तीस लाखाचा कर्ज म्हणून आत्महत्या केली चिठ्ठी लिहून की मला हे कर्ज फेडायचं होत परंतु माझ्याकडे पैसे नाही कोणीतरी या लोकांचे कर्ज फेडून टाकावं अरे एकनाथ शिंदे कोणी माईचा लाल नाही आला ह्याच एकनाथ शिंदेने तुकाराम महाराजांच्या वंशजाचे पस्तीस लाख स्वतःच्या खिशातून भरले आणि कर्ज माफ केला मध्ये हमला झाला चार विमान घेऊन एकनाथ शिंदे गेला दुसरा कोणी माईचा लाल नाही गेला <प्थाथा> आता हिंदू मुस्लिम जे आपली मंडळी आहे तिकड या मंडळीला चार विमानामध्ये घेऊन एकता एकनाथ शिंदे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना या ठिकाणी घेऊन आला त्या नेत्याच्या नेतृत्वावर हे अब्दुल सत्तार साहेब अर्जुन खोत काम करायला आम्ही त्यांचे शिंदे आहोत आम्ही त्यांचे सैनिक आहोत शिवसेना प्रमुखांचे सैनिक आहोत ज्या शिवसेना प्रमुखांनी शाबेर शेख का मंत्री केलं ज्या एकनाथ शिंदेने आपण सत्ता साहेबांना मंत्री केलं मला आपल्याला सांगितलं पाहिजे सत्ता अगदी माझी तुम्हाला चिंता करो त्यामुळे चिंता करायची गरज नाही मला आपल्याला सांगितलं पाहिजे म्हणून तुम्ही यावेळेस जो काय शिल्लोडचा विकास झाला आता समीर ले, ले। तू पहिले आता इकडची निवडणूक शेवटची लढव पुढच्या तुला जाणार घेऊन जाणार नाही पण इतकी सर्व कामं करून टाकली तू इतकी सर्व कामं बघा ना काय विकास या ठिकाणी झालेला त्यामुळे मला आपल्याला सांगितलं पाहिजे मला आपल्याला सांगितलं पाहिजे समीर आहे आत केले बघा पिछडे शिल्लोडची तस्वीर बदलली आप पिछड़े सिल्लौर की तस्वीर बदल दी आपने सिल्लौर के भाग्य की भी लिखी हर तद्दीर बदल दी समीर आपने जी आप जनता के विश्वास पर खड़े हो दत्ता के विश्वास पर हो, जनता की, तो की हर चीज बदल डाली है ये सूरत बदलनी चाहिए और निश्चित रूप से कि हमारा जवान साथ के हमारा भतीजा तो इनको भारी और और से चुनकर लेकर आपने विजय बनाए धन्यवाद जय धन्य हिंद जय महाराष्ट्र